Solapur शहर आणि जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलंय. सीना नदीला पूर आल्यामुळे सोलापूरमध्ये शेतीचं मोठं नुकसान झालंय. शिवसेना शिंदे पक्षाकडून अन्नधान्याचं वाटप केलं जात आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या Jyoti Waghmare यांनी उत्तर सोलापुरामध्ये जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी Kumar Ashirwad यांना कॉल केला आणि त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केलाय. मात्र जिल्हाधिकारी Kumar Ashirwad यांनी Jyoti वाघमारेंनाच खडे बोल सुनावले. नेमकं काय घडलंय आपण पाहूयात.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु नाही नाही सर, मी समजून घेते, समझा रहे हैं, लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा. 3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं सर? ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर. हा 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय. पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब. सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय. किट घेऊन आलोय साहेब आम्ही. साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब. आता सध्याला आम्ही 200 आणले साहेब. आम्ही पूर्ण Maharashtra त वाटतोय साहेब, आम्ही पूर्ण Maharashtra त वाटतोय किट.
त्यांना पण सांगा, 750ची गरज आहे, 300 आहे.
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का सर जबाबदारी? हा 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 साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?